वाठोडा पोलीस ठाण्यात एका गंभीर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास एका तरुणावर घातक शस्त्राने हल्ला करून त्याला जिवंत ठार मारण्यात आले. या प्रकरणी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
बावीस जानेवारी रोजी रात्री साडे दहा वाजताच्या सुमारास वाठोडा येथील न्यू सूरज नगर झोपडपट्टीत घडलेली ही घटना अत्यंत हृदयद्रावक आहे. फिर्यादी अमोल कृष्णा वंजारी व एकतीस वर्ष हे आपल्या घराजवळ मीना कुमार यांच्या घरी गेले असता तेथे आरोपी जब्बार उर्फ यश प्रधान, तेजस मेंढे, लकी बलका आणि त्यांच्या साथीदारांनी संघटितपणे एकत्रित येऊन जुन्या वादाचा ताण घेऊन अमोल वंजारी याच्यावर घातक शस्त्राने हल्ला केलाय. या हल्ल्यात अमोल वंजारी गंभीर जखमी होऊन त्याचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर फिर्यादी कृष्णा विठ्ठलराव वंजारी यांनी पोलीस ठाणे वाठोडा येथे तक्रार केली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक साळुंखे यांनी आरोपींविरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या विविध कलमांनुसार गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्यात आरोपींविरुद्ध कलम एकशे तीन, एकशे एकोणनव्वद, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव तीन आणि इतर संबंधित कलमांच्या अंतर्गत कारवाई केली गेली आहे. सध्या स्थितीला आरोपींचा शोध सुरू आहे आणि पोलीस अधिक तपास करीत आहेत. यामुळे स्थानिक परिसरात तणाव निर्माण झाला असून पोलिसांकडून घटनास्थळी सुरक्षा व्यवस्थाही कडक करण्यात आली आहे.
वाठोडा येथील या घटनेमुळे पुन्हा एकदा शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या विषयावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. पोलीस तपास करीत असून आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. या संबंधित सर्व अपडेट बघण्यासाठी बघत रहा सिटी न्यूज.